आंबी खालसा येथील रहिवासी अशोक धोंडीराम माळी यांना मुळा नदीच्या पुलाखाली काटेरी झुडपामध्ये एक अंदाजे 3 ते 4 महिने वय असलेल्या बालकाचा मृतदेह दिसून आल्यानं त्यांनी दिलेल्या खबरीवरून घारगाव पोलीस ठाणे येथे अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला आहे. सदर अकस्मात मृत्यूमधील अनोळखी मयताची ओळख पटविण्याकामी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून सदर पथकास वर नमूद अकस्मात मृत्यूमधील अनोळखी बालकाची ओळख पटविण्याकामी रवाना करण्यात आले. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी आणि वर नमूद पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन घटना ठिकाणची तसेच मयत बालकाची पाहणी केली असता सदरचा प्रकार हा प्रथमदर्शनी घातपाताचा दिसून आला. पथकाने घटना ठिकाणी बारीक पाहणी करून घटना ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांच्या मार्गाची पाहणी करून गोपनीय माहिती आणि व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती काढण्यात आली. सदर माहितीच्या आधारे मयत बालकाचे प्रेताची विल्हेवाट लावण्याकरता वापरण्यात आलेली कार ही आव्हाणा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणावरील असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने भोकरदन परिसरामध्ये जाऊन प्राथमिक आरोग्य केंद्र, आशा सेविका आणि गोपनीय माहितीच्या आधारे माहिती काढली असता कविता प्रकाश जाधव हिच्या नातेवाईकांनी त्यांच्या बाळाचे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ऑपरेशन झाल्याबाबत आणि त्यास 3 ते 4 दिवसांमध्ये हॉस्पिटलमधून सोडणार असल्याबाबतची अफवा पसरवल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने वरील माहितीच्या आधारे प्रकाश पंडित जाधव, कविता प्रकाश जाधव आणि हरिदास गणेश राठोड यांच्याकडे प्राथमिक चौकशी करून त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांचे वर्तन संशयास्पद वाटल्याने त्यांना स्थानिक गुन्हे शाखा कार्यालय अहिल्यानगर येथे बोलावून घेऊन त्यांच्याकडे सखोल आणि बारकाईने विचारपूस करता प्रकाश पंडित जाधव याने आणि त्याची पत्नी कविता प्रकाश जाधव अशांनी त्यांचा मयत मुलगा शिवांश उर्फ देवांश प्रकाश जाधव यास हरिदास गणेश राठोड याच्याकडील इर्टिका गाडीमधून पुण्याच्या दिशेनं घेऊन जाऊन घारगाव, तालुका संगमनेर परिसरामध्ये एका नदीच्या ब्रिजवर गाडी थांबवून चालक आणि प्रकाश पंडित जाधव अशांनी खाली उतरून त्या ठिकाणी बाळ बरे होणार नसल्याच्या कारणावरून त्यास मारून फेकून देण्याच्या उद्देशानं जागा शोधून त्यानंतर बाळाचा गळा दाबून नदीच्या पुलावरून खाली फेकून दिले असल्याचे सांगितले. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली 5 लाख रुपये किमतीची इर्टिका गाडी ताब्यात घेण्यात आली आहे. वरील अकस्मात मृत्यूच्या तपासामध्ये मैताचा गळा आवळून खून केल्याचं निष्पन्न झाल्याने सदरबाबत घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपींना घारगाव पोलीस ठाणे येथे गुन्ह्याच्या तपासकामी घारगाव पोलीस ठाणे या ठिकाणी हजर करण्यात आले असून पुढील तपास घारगाव पोलीस करत आहेत.